पाहिलं जातं, ज्ञानाचं एक दैवत म्हणून शिक्षकाकडे पाहिलं जातं, मात्र शिक्षकच आज डायरेक्ट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करतोय, गेल्या अठरा दिवसापासून आंदोलन करतोय. काय सांगाल तुम्ही, काय अ, सरकारला तुम्ही इशारा देणार किंवा सरकारला विनंती करणार?
मी सरकारला एकच इशारा देते. आर्य चाणक्य असं म्हणाले होते, प्रलय आणि क्रांती शिक्षकाच्या पोटामधून जन्म घेते. सरकारने शिक्षकांचा अंत पाहू नये आणि बोलीप्रमाणे तुम्ही जसं वागलेला नाहीयेत, तुम्ही त्यांना त्यांचं अनुदान शंभर टक्के दिलं पाहिजे. कारण ते अनेक वर्षापासून म्हणजे गेली पंचवीस वर्ष त्यातले काही रिटायर झाले बिना पगाराचे, तरी सुद्धा त्यांना मिळू शकलेलं नाही. आणि म्हणून सरकारनं या शिक्षकांचा अंत पाहू नये. आज थाळीनाद आंदोलनाच्या माध्यमातून शिक्षकांनी त्यांचा पूर्ण कुटुंब या ठिकाणी आणलेले, लहान लहान बालकं, पेत लेकरू घेऊन काही बायका या ठिकाणी बसलेल्या आहेत. सरकारनं ह्याच्याकडं आपलं लक्ष देऊन त्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत असं माझं त्यांना म्हणणं आहे.